नमस्कार, JM news channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आलो आहे आज वान रस्त्याला. पाहू शकतात आपण, हा पूल इथे हे केलेला होता, तो वाहून गेलेला आहे काल परवाच्या पावसाने आणि येण्या जाण्यास मात्र इथं शेतकऱ्यांना फार अडचण होत आहे. माझ्यासोबत येथील शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय झालं ते इथं.
हॅलो, त्या वान नदीचा उगम आहे हा इथून. ही बुरुज वाट आहे, जुनी जुनी बुरुज वाट असून हा इकडं जागृत देवस्थान आहे हनुमान मंदिराचं ह्या रोडलाच. तर ह्या रोडचा हा पूल हा वाहून गेला, हा रोडच पूर्ण वाहून गेला आहे. इथून आता शेतकऱ्याला जाता पण येत नाही, पायी पायी पण जाता येत नाही. इथून गुडघ्या इतकं पाणी आता सध्या. इथून लेडीजला जायचं म्हणलं तर जाता येत नाही, पूर्ण रोड खचलेला आहे. तरी आता ही पाहता तुम्ही बघा, हे पाणी किती वाहत आहे, किती स्पीड नाही. आता तरी पाऊस नाहीये काय ह्याचं हे रोड बरोबर पूर्ण वाहून याच्या पुढे एक डोक्या इतकं पाणी वाहतं इथे, डोक्या इतकं.
नक्कीच या ठिकाणी रस्ता झाला त्यावेळेस पूल होता का? पहिला पूल होता का इथे?
नाही नाही.
आपण शासनाकडे काय मागणी करू इच्छिता?
शासनाकडे आम्ही मागणी एवढीच करतो की आम्हाला इथं पूल बनवून द्यावा आणि रोड तयार करण्यात यावा. आणि इथं भरपूर आमची वस्ती भरपूर आहे, तोडकर वस्ती, तांबे वस्ती, शिंगारे वस्ती, सावंत वस्ती, इकडे बरेच लोक राहतात. त्यांना जाण्या येण्यासाठी खूप त्रास होतो. आणि आता तर सध्या एका पण माणसाला असं जाता येत नाही, त्याला दोघं तिघांना धरूनच साखळी करूनच जावं लागतं इथून पलीकडे नदी ओलांडायची म्हणलं तर.
आपण शासनाकडे कुठल्या प्रकारची मागणी केलेली आहे का?
हो, आता हे काय या माध्यमातून सांगायलाच ना आम्ही, यावा तुम्ही आता पूल तात्काळ पूल करण्यात यावा. आज आम्हाला पेरायला जायचं म्हणलं तर ट्रॅक्टर पण जात नाही, बैलगाडी पण शेतात जात नाही. आज ह्या पद्धतीचा रस्ता झालेला आहे, साधी बैलगाडी पण जात नाही. आता सध्या उद्या पेरायचं म्हणलं, आज काढणी खुडणीचा वेळ आलेली आहे. आता सोयाबीन काढणीला बाया कशा जाणार आहेत पलीकड, कसं करायचं रस्ता आम्ही सरकारनं बघावं.
नक्कीच रस्ता फार खचून गेलेला आहे. शासनाने याच्याकडे लवकरात लवकर लक्ष घालावं आणि इथे काहीतरी मला वाटते 2-3 नळ्या जरी टाकल्या तात्पुरत्या तरी हा रस्ता सुरू होऊ शकतो. आपण पाहू शकता इकडे हनुमान मंदिर आहे, आत्ताच सांगितलं येथील शेतकऱ्यांनी. व ह्या नदीचा उगम कुठं, वान नदीचा इथूनच उगम होतो म्हणलेले होतोय आणि पूर्णपणे रस्ता इथून खचून गेलेला आहे. तरी शासनाने याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं असं शेतकऱ्यांची मागणी आहे. धन्यवाद.